नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. पडघ्यातील गणेश नगरमध्ये शिरले होड्याचे पाणी. डॉक्टर संजय पाटील व ग्रामसेवक घुडे यांच्या प्रयत्नाने नागरिकांना हलविले सुरक्षित स्थळी. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भिवंडी तालुक्यातील पडघा येथील श्रमिक कामगारांची वस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणेश नगरमध्ये ओहळ्याचे पाणी वस्तीत शिरल्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. गुरुवारी सत्तावीस जुलै रोजी सकाळपासूनच पडघा परिसरात जोरदार पाऊस सुरू होता. त्यामुळे परिसरातील कुंभेरी नदीला पूर आला असून नदी दुथडी वाहू लागली आहे. तर परिसरातील छोटे मोठे नाले नदींना पूर आला आहे. पडघा येथील ओढ्याचे सुद्धा पूर आल्याने ओढ्यासाठी काठी असलेल्या गणेश नगरमध्ये दुपारच्या सुमारास पाणी वस्तीत भरण्यास सुरुवात झाली. सुरक्षित उप सुरक्षिततेचा उपाय म्हणून डॉक्टर संजय पाटील व ग्राम विकास अधिकारी भास्कर घुडे यां ग्रामपंचायत कर्मचारी यांनी गणेशनगर येथील सत्याऐंशी नागरिकांना, महिला, मुले यांना बाहेर काढून सुरक्षिततेच्या दृष्टीने गणेशनगर शेजारील असलेल्या ग्रीन पार्क येथील इमारतीच्या टेरेसवर सुरक्षित ह ठ ठिकाणी हलविण्यात आले असून सर्वांना चहा, नाश्ता, पाणी आणि रात्रीच्या जेवणाची सोय डॉक्टर संजय पाटील यांच्या वतीने करण्यात आली आहे. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.